गरोदरपणात आईने आवळा खायलाच हवा असा सल्ला दिला जातो, हे तुम्हाला माहिती आहे का? फक्त सल्लाच नाही तर आवळा खाणं सुरक्षित आहे असंही मानलं जातं. पण असं का? आवळा खाल्ल्याने आईला नेमका काय फायदा होणार, चला पाहूयात. नंबर वन, pregnancy मध्ये आवळा खाणं सुरक्षित का? हो, pregnancy मध्ये आवळा खाणं सुरक्षित मानलं जातं, कारण आवळा खाल्ल्याने प्रतिकारशक्ती वाढते, तर आवळ्यात अधिक प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. त्यामुळे pregnancy दरम्यान स्त्रियांना फ्लू आणि यू टी आय या रोगांपासून आवळा दूर ठेवतो. नंबर टू, बद्धकोष्ठता सुधारते. आवळ्यात अधिक प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे pregnancy मध्ये आवळा खाणाऱ्या स्त्रियांना बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. नंबर थ्री, मळमळ आणि जळजळ कमी करतं. pregnancy मध्ये महिलांना जास्त मळमळ होते, तर ही मळमळ दूर करण्याचं काम देखील आवळा करतं. यासोबतच प्रेग्नेंट स्त्रियांच्या हातापायांची सूज आणि जळजळ देखील कमी करण्यास आवळा मदत करतो. नंबर फोर, डायबिटीजपासून बचाव. आवळामध्ये डायबिटीज विरोधी काही गुणधर्म आहेत, म्हणून pregnancy मध्ये आवळा खाणाऱ्या महिलांना डायबिटीज होण्याची शक्यता कमी असते. नंबर फाय, स्मरणशक्तीत वाढ. आवळा ज्यूस पिल्याने आईसह पोटातील बाळाचीही स्मरणशक्ती वाढते. नंबर सिक्स, अपचन आणि आम्लपित्त कमी. आवळा हा पित्तावर गुणकारी आहे, म्हणून जर pregnancy मध्ये स्त्री आवळा खात असेल तर तिला अपचन आणि आम्लपित्त कधीच होणार नाही. तर pregnancy मध्ये आवळा खाणं सुरक्षित आहे हे या व्हिडिओमधून समजलंच असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयी माहिती हवी आहे हे देखील आम्हाला कमेंटमधून कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि शेअर करा, किंवा हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.